काव्यगंध, लेखक कवी गणेश भालेराव, दिग्दर्शक पांडुरंग खोकलोर, नांदेड. कवी श्री गणेश भालेराव यांचा पहिलाच काव्यगंध हा काव्यसंग्रह नुकतेच सप्तरंगी साहित्य मंडळ महाराष्ट्राच्या चौथे साहित्य संमेलन मुदखेड येथे संपन्न झाले. त्या साहित्य संमेलनात प्रकाशित करण्यात आले. आपल्या सर्वांच्या वाचनात अतिशय चांगल्या प्रकारे वाचक काव्यगंध कवितेचे रसग्रहण करीत आहेत, ही आनंदाची बाब आहे. ते एक मनमिळावू वृत्तीचे, माणूसपण जपणारे, विद्यार्थ्याचे लाडके शिक्षक, तसेच समाजात, शिक्षकात आणि विद्यार्थ्यात म्हणून सर्व दूर परिचित आहेत. कवी भालेराव यांना कविता लिहिण्याचा छंद एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून जडला. रचना लिहिल्या, पण एक खंत होती, ती म्हणजे काव्यगंध प्रकाशित करण्याचा. आणि तो दिवस लवकरच प्रकाशित करण्याचा आला, तो म्हणजे सप्तरंगी साहित्य मंडळात सप्तरंगी साहित्य संमेलनात. साहित्य सेवा प्रकाशन औरंगाबाद संचालक सुप्रिया जाधव यांनी तर मुद्रक सजावट राहुल मुंडे यांनी उत्तम प्रकारे साकारलेली आहे. काव्यगंध या कविता संग्रहामध्ये एकूण एकोणसाठ कवितेचा संग्रह आहे. कवी गणेश भालेराव आपल्या कवितेत म्हणतात, भगवी पताका शिरी घेऊन निघाले वारकरी, निघाली पंढरीची वारी, विठू दर्शन पंढरी, विठू दर्शन पंढरी. जणू आषाढी कार्तिकी एकादशी निमित्त पंढरपूर येथे मोठी यात्रा भरते. गरिबाचा देव म्हणून लाखो भक्त पंढरपूरला जात असतात. त्या वारीचे वर्णन त्यांनी स्वतः अनुभवलेले दर्शन वारकरी त्यांच्या ओढ लागली जीवाला या कवितेतून प्रकट होते. नारी सुरक्षित नाहीत, नारी सुरक्षित नाहीत वारंवार प्रचिती येते. नारी सुरक्षा कायदा पण कुचकामी का ठरते, नारी सुरक्षा कायदा पण कुचकामी का ठरते. अगदी कोणाचीही भाडभीड न पाहता कवी आपल्या लेखणीतून प्रखर विचार मांडणारे कवी आज समाज, गाव, तालुका, जिल्हा, प्रदेश आणि देश या अनेक ठिकाणी नारी सुरक्षित नाही. दररोजच्या वृत्तपत्रातून, सोशल मीडियामधून माणसाचे माणूसपण हरवत चालल्याचे दुःख त्यांनी बन तू मर्दानी या कवितेतून त्यांचा आक्रोश मांडलेला दिसून येतो. माणसाला माणूसपण दिले माझ्या बा भीमाने, जीवनाचे सोने केले हो भीमसूर्य क्रांतिकारकाने, भीमसूर्य क्रांतिकारकाने. ज्याची संपूर्ण जगात वाहवा केली जाते, भारत देशातील संविधानावर आज जग चालताना दिसून येत आहे.
अशा महामानव प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याचा गौरव कवी गणेश भालेराव प्रकट होतात. त्यांनी माणसाला माणूसपण दिले, पिण्यासाठी पाणी दिले, पण त्यांचे अधुरे स्वप्न म्हणजे भारत बौद्धमय करण्याचे राहून गेले. म्हणून त्यांचे स्वप्न साकार करण्यासाठी समाजातील पुढारी यांना जिव्हारी लावण्याचे लेखन संकल्प केला बा भीमाने या कवितेत उत्कृष्टपणे मांडणी केलेली आहे. असे जन्मांतरीचे नाते बहीण भावात असावे, असे जन्मांतरीचे नाते बहीण भावात असावे, नको दुरावा अंतर दोघांनी मनोमन जपावे, नको दुरावा अंतर दोघांनी मनोमन जपावे. बहीण भावाचे हे अतूट नाते निरंतर असावे, बहीण भावाचे हे अतूट नाते निरंतर असावे. आजकाल परिस्थिती बिघडत चाललेली दिसून येत असल्यामुळेच कवीच्या मनात भीती वाटत असून बहीण भावाने आपापल्या मनाला ओळखून दोघांनीही नाते जपणे क्रमप्राप्त ठरते, असे कवी गणेश भालेराव यांना वाटते. चला मुलांनो आपण चला मुलांनो आपण दूर सहलीला जाऊ, निसर्गाच्या सहवासात रममाण आपण होऊ. कवी भालेराव हे मुलासोबत आपला जास्त काळ घालवतात, त्यांच्यासोबत रमतात, त्यांना भटकंती करावी असेही वाटते. निसर्गाच्या सानिध्यात राहून अधिक ज्ञान कसे मिळते याची जाण ठेवून ते मुलासोबत दूर दूर सहलीला जाऊ असे बालकाव्य या कवितेतून आपले मत व्यक्त करतात. जगाला शांतीचा संदेश जगाला शांतीचा संदेश तथागताने जगास दिला. बौद्ध धर्म बाबांनी निवडला. दीक्षाभूमीला सोहळा झाला, दीक्षाभूमीला सोहळा झाला. जगाला शांतीचा संदेश देणारे गौतम बुद्ध यांचे विचार बाबासाहेबांनी स्वीकारले आणि भारत बौद्धमय करण्यासाठी दीक्षाभूमी हे स्थळ निवडले. येवला धर्मांतर घोषणा या त्यांच्या लेखणीतून सांगतात, पैशाच्या श्रीमंतीपेक्षा विचारात श्रीमंती असावी, पैशाच्या श्रीमंतीपेक्षा विचारात श्रीमंती असावी. गरजवंताच्या राहावे पाठीशी, माणुसकी सदैव जपावी. गरजवंताच्या राहावे पाठीशी, माणुसकी सदैव जपावी. श्रीमंती असावी पण ती विचारात असावी, पैशात नसावी. आजकाल समाजात पैशावर जग चालतं म्हणतात. आजकाल समाजात पैशावर जग चालतं म्हणतात, ते खरं होत असताना माणुसकी जपून गरजवंतांना गरजा पुरवी गरजा पुरविण्याचे सहकार्य करण्याचे आव्हान कवी गणेश भालेराव असावे मनाने श्रीमंत कवितेतून सांगतात. जे न देखे रवी ते देखे कवी अशा युक्तीप्रमाणे ते कवी आहेत. त्यांच्या चालण्यातून, बोलण्यातून, वागण्यातून त्यांनी कवितेला न्याय दिला आहे. कवी गणेश भालेराव यांच्या कविता ह्या समाज प्रबोधनात्मक, ज्ञानात्मक, विविध गुणात्मक तसेच वर्णनात्मक आणि मनोरंजनात्मक आहेत. वाचक नक्कीच कवितेचे वाचन करतील यात कुठलीच शंका नाही. त्यांनी राजमाता जिजाऊ, अहिल्याबाई होळकर, सावित्रीबाई फुले, संत गाडगेबाबा, डॉक्टर अब्दुल कलाम, सुनीता विल्यम्स, आनंदी जोशी, मेधा पाटकर, सिंधुताई सपकाळ, इंदिरा गांधी, महात्मा गांधी, उषा मेहता, बहिणाबाई चौधरी अशा महान नेत्यांच्या, सामाजिक कार्यकर्त्याच्या जीवनपटावर, त्यांच्या कार्यावर आधारित आणि शिक्षण, विद्यार्थी, समाज, मित्र, अंतराळ, आरोग्य, स्वच्छता आदी विषयावर कितीतरी कविता, व्यक्तिपर रचना तसेच निसर्ग, परिसर आणि भौगोलिक परिस्थितीचा विचार, आचार त्यांनी मांडण्याचा प्रयत्न करून कविता लिहिल्या आहेत. प्रस्तुत कविता त्यांनी त्यांच्या शब्दातून रेखाटन केलेलं आहे. काव्यगंध हा एक नुसता नुसता पेटारा नसून तो फक्त काव्यपरीस आहे. जो कोणी वाचेल त्याला ज्ञानामृत मिळेल यात शंका नाही. प्रस्तुत काव्यगंध समाज आणि साहित्य वर्तुळात किंबहुना त्या बाहेर दरवळेल अशी निर्मळ भावना आहे. प्रत्यक्ष जीवनात वेगवेगळ्या भूमिका पार पाडणाऱ्या कवीचं मन अधोरेखित करणारा काव्यगंध हा कविता संग्रह होय. प्रस्तुत कवितेचे कवी गणेश भालेराव हे स्वतःला नवोदित समजतात. हा त्यांचा मनाचा मोठेपणा आहे. परंतु ते नवोदित नाहीत. त्यांच्या प्रत्येक कवितेत, प्रत्येक ओळीत त्यांची मनाची उलगडता केलेली आहे. मनाची प्रगल्भता दाखवलेली आहे. त्यांची प्रगल्भता, त्यांचे चैतन्य, अनुभव, आचार व विचार करण्याची शक्ती त्यांच्यात आढळते. कवी गणेश भालेराव यांच्या लेखणीस व पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. शब्दांकन कवी श्री पांडुरंग कोकलवार, नांदेड.